समर्थ. रात्रीच्या अंधारात कपडे सुकत घालावी का घालू नये? रात्रीच्या वेळी धुतलेली कपडे बाहेर सुकत ठेवणे ही सर्वात मोठी चूक आहे. रात्रीच्या वेळेस कपडे धुणे हे वास्तुशास्त्रानुसार चुकीचे सांगितले गेले आहे. या चुकीबरोबरच अजूनही काही चुका लोक करत असतात. रात्रीच्या अंधारामध्ये टेरेसवरती, गॅलरीमध्ये, खिडक्यांमध्ये लोक आपले कपडे वाळत घालतात, पण रात्रीच्या अंधारामध्ये आपले कपडे बाहेर वाळत घालू नये. याचा नकारात्मक परिणाम तुमच्या जीवनावरती होत असतो. कपडे हे शुक्राच्या अंतर्गत येतात. ते आपले अंग झाकतात, त्वचा झाकतात, शरीर झाकतात आणि आपल्या शरीर हे आपले बुध आणि शुक्र ग्रहाच्या अंतर्गत येतात. आणि ज्याच्या ज्यावेळेस तुम्ही तुमचे कपडे रात्रीच्या अंधारामध्ये बाहेर सुकवण्यासाठी ठेवतात तेव्हा त्याचा संबंध राहू ग्रहाशी येतो. ती कपडे निगेटिव्ह एनर्जी खेचून घेतात. आपल्या शरीराला विशेष असा गंध असतो. रात्रीच्या अंधारामध्ये कपड्यांमधील बॅक्टेरिया निघून जात नाही, त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावरही होतो व व गर्भवती महिलांची आणि लहान मुलांची कपडे बाहेर अंधारात चुकून सुद्धा वाळत घालू नये. त्याचा परिणाम गर्भवती महिलांवरती व लहान मुलांवरती होतो. त्यांच्या आरोग्यावरती, मानसिकतेवरती परिणाम होतो. त्यामुळे नजरबाधा होते. तुमचा शुक्रग्रहसुद्धा बिघडू शकतो. त्यामुळे रात्रीचे कपडे सहसा धुवू नये आणि जर धुतले असतील तर घराबाहेर सुकत घालू नयेत. कपडे नेहमी दुपारच्या वेळेत किंवा सकाळीच धुवून टाकावेत, त्यामुळे बॅक्टेरियाही निघून जातील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.